आणि या विषयामध्ये राज्य सरकार, संबंधित निवडणूक आयोग या सगळ्यांच्या अधिकारातला तो विषय आहे आणि त्यामुळे आज तरी त्या विषयावर मी वेगळं काही सांगावं अशी माझ्याकडे माहिती नाही. ज्यांच्या अखत्यारीत तो विषय आहे तो एकदा स्पष्ट झाला की जनतेसमोर येईल. मला वाटतं याची माहिती मला तर नाही आहे.
संजय राठोड.
सर्वसाधारणतः या सगळ्यामध्ये संबंधित मंत्री योग्यच काम करत असतील, करतात आणि त्यापेक्षाही काही आवश्यक असेल तर माननीय मुख्यमंत्र्यांचं कार्यालय मार्गदर्शन करू शकतं.
बडगुजरांना.
आता पुन्हा एकदा मला खरंच माहीत नाही सीमाताई गेल्या आहेत की नाही, पण त्या गेल्या असतील तर त्यांचा अधिकार आहे ना सांगणं, आणि त्यांचा अधिकार आहे त्या मुख्यमंत्र्यांना सांगणार असतील तर माननीय मुख्यमंत्री सर्वंकष विचार करणार याच्यावर माझा भरोसा आहे. कलाकार आणि त्या कलाक्षेत्रातल्या लोकांनाही मी भेटणार आहे. सातारा आणि हा पूर्ण भाग जो आहे हा मराठी चित्रपट असेल, मराठी आपल्या ज्या विविध वाहिन्यांवर जाणाऱ्या मालिका असतील, या सगळ्यांमध्ये चित्रीकरणासाठी एक उत्तम डेस्टिनेशन आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीने डेस्टिनेशन्स ज्या स्वाभाविक आहेत आणि जिथे पोटेन्शियल आहे वाढण्याचा, त्या सर्व विषयांमध्ये काही एक धोरण बनवलं पाहिजे असं आमच्या विचारांती आहे. आज मी ते घोषित करत नाही, पण योग्य वेळेला सर्व त्या क्षेत्राशी घटकांशी चर्चा आमच्या चालू आहे आणि आम्ही त्याचं धोरण घोषित करू.
वाघे कुत्र्याचे.
मला वाटतं या विषयामध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यालयामध्ये संपूर्ण माहिती संबंधित ज्यांनी यावर आक्षेप, ऐतिहासिक पुरावे किंवा दस्तावेज किंवा त्याची माहिती या आधारावर दिलेले आहेत आणि त्या सगळ्यांशी माननीय मुख्यमंत्री कार्यालय संपर्कात आहे, चर्चा करते. काही दिवसात त्याचा निर्णय योग्य होईल आणि तोपर्यंत कोणावरही आपला मुद्दा मांडला म्हणून कारवाई अन्याय होऊ नये अशी माझं व्यक्तिगत मत आहे.
स्थानिक.
हा सर्वस्वी अधिकार सातारा जिल्ह्याच्या भाजपच्या अध्यक्षांचा आहे. त्याच्यावर चर्चा करणं कोर कमिटीचं काम आहे. कोर कमिटीमध्ये ज्यांची नावं आपण घेतली तेही सदस्य आहेतच आणि त्यामुळे योग्य वेळेला निर्णय करून अध्यक्ष त्या सांगतील. मुळामध्ये भारतीय जनता पक्ष गेले कित्येक वर्ष या त्यावेळेला प्रतिकूल परिस्थितीमध्ये, कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा आमचे नेते कार्यकर्ते हे सातत्याने काम करत राहिले आहेत. विचारधारेला डोळ्यासमोर ठेवून काम करणारी कार्यकर्त्यांची फळी आमच्याकडे तेव्हापासूनही आहे. आता आम्ही सुदृढ होत चाललो आणि सुदृढ होताना विविध अंगाने मजबूती संघटनेला मिळते आहे आणि मिळवली पाहिजे. आणि म्हणून पक्षप्रवेश हा त्यातला आमच्या विस्तारीकरणाचा, सुदृढीकरणाचा भाग आहे. पण फोकल पॉईंट या सगळ्याचा काय आहे तर जिल्ह्याचा विकास, जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त योजना, जिल्ह्यातील असलेल्या आमच्या नागरिकांना जास्त सक्षम बनवणे, या फोकल पॉईंटवर आमची सुदृढता आहे. आणि त्यामुळे त्या सुदृढतेच्या बाबतीत अजून लोक आली तरी ते आम्ही सामावून घेऊ, कारण आम्ही परिवारवादी पक्ष नाही, आम्ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आणि म्हणून आमच्याकडे ती संस्था आहे.
आज तुम्ही
बघा, याची मला पूर्ण माहिती घ्यावी लागेल, पण हा राज्य सरकारचा कार्यक्रम आहे, राज्य सरकारच्या सांस्कृतिक विभागाचा कार्यक्रम आहे आणि त्यामुळे सगळ्या शाहिरांचा हा प्लॅटफॉर्म आहे, मंच आहे आणि उदयनराजेजी त्याचा भाग आहे. त्यांनी याच्यामध्ये मला पत्रही लिहिलं होतं, हेही खरं आहे. त्यामुळे आम्ही उदयनराजेंसहित सगळ्यांना बरोबर घेऊन हा कार्यक्रम झाला पाहिजे आणि करू.
पालकमंत्री
प्रोटोकॉलमध्ये काही चुका झाल्या असतील ज्या तुम्ही सांगताय तर त्या करेक्ट करण्याची जबाबदारी माझी आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना ते सांगितलं.
साहेब, महाराष्ट्र
शंभूराजे देसाई आमचे महायुतीचे नेतेच आहेत, ते पालकमंत्री आहेत, ते अनुभवी आहेत आणि म्हणून त्यांना किंवा त्यांना सोडा, पक्षालाही त्यांच्या अडचणीत आणण्यासाठी हा प्रश्नच उद्भवत नाही. आणि धुसफूस आहे की नाही मला माहीत नाही, पण चर्चा जरूर आहे, मतप्रदर्शन जरूर आहे आणि मतप्रदर्शन हा तर लोकशाहीचा पाया आहे. गैरसमज होणार नाही याची आम्ही चिंता करू. तर मी उत्तर काय देऊ? प्रश्न हाच आहे की त्या दोघांना तरी माहिती आहे का ते दोघं एकत्र येणार आहे? अगोदर त्यांना ठरवू द्या, त्या दोघांना एकमेकाला सांगू द्या, कोणी दोघं, इकडचे का तिकडचे, मग आम्ही त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ. त्यामुळे पहिलं त्यांना माहिती पडू द्या, त्यांना एकमेकाला सांगू द्या, त्यांना एका दोघांना ठरवू द्या, मग आम्ही प्रतिक्रिया देऊ.
नितेश राणे
मंत्र्यांनी याच्यावर स्पष्टता दिली आहे, त्यामुळे आता याच्यावर पडदा पडलाय.
आज नारायण राणे पण काल.
माझ्या दृष्टीने काल जेव्हा मुख्यमंत्री महोदय या विषयावर पत्रकार परिषदेत उत्तर देताना त्यांनी भूमिका मांडली, ते सरकारचे प्रमुख आहेत, ते भाजपचे प्रमुख स्थानावर प्रमुखच म्हणून काम करतायत. त्यांनी एकदा प्रतिक्रिया दिल्यावर या विषयावर माझ्या दृष्टीने पडदा पडला आहे.